आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याला सूचना देऊनसुद्धा आपण सगळ्या मोठ्या संख्येने सर्व पत्रकार बंधू इथे उपस्थित आहात. त्याचबरोबर आमचे प्रदेश काँग्रेसचे महासचिव आबा दळवी, आनंद सिंग, सुरेश दळवी, जिल्हा अध्यक्ष प्रमोद सामंत, गटनेता जुबेर इनामदार, पराग जोशी, अनिल सावंत, राजू मेहरा, आमचे सेवादलचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी आणि तुमचे बंधू उपाध्यायजी, तसंच उपस्थित सर्व अन्य माझे पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू, माझ्या जीवनातला मधला हे पहिलाच वेळ आहे की महाराष्ट्राचे सर्व नेते, काँग्रेसचे प्रदेशचे अध्यक्ष, C L P leader, leader of opposition, leader of upper house, प्रदेशचे सर्व कार्यकारी अध्यक्ष, खासदार, काही आमदार, प्रदेशचे बरेच प पदाधिकारी, दिल्लीतले आमचे अ, अखिल भारतीय काँग्रेस समितीचे प्रभारी, केरलाचे सी एल पी लीडर माजी एल ओ पी रमेश चेन्नितलाजी, ए I C सीचे सचिव बी एम संदीप व ए I C सीचे अन्य सचिव, ही कोंकण विभागीय बैठक, मेळावा, आढावा बैठक याच्यासाठी Mira Bhayandar शहरामध्ये पहिल्यांदाच Mira Bhayandar आणि ठाणे जिल्ह्यातला या पश्चिम पट्ट्यातला Mira Bhayandar, वसई, विरार, पालघर, डहाणू या पट्ट्यामध्ये पहिल्यांदाच राज्याचे सर्व नेते आणि अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सर्व नेते, आमदार, खासदार येत आहे. हे या जिल्ह्यासाठीच, ठाणे जिल्ह्यासाठी, पालघर जिल्ह्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यांचं येण्याचं कारण हे अशाच प्रकारची आढावा बैठक संपूर्ण राज्यामध्ये सर्व डिव्हिजन्समध्ये घेण्यात आली. त्याची सुरुवात लातूरमधनं झाली. लातूर, नांदेड, औरंगाबाद, बुलढाणा, अमरावती, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, मालेगाव असा करत करत हा कोंकण जिल्ह्याचा, कोंकण विभागाचा मीरा भाईंदरमध्ये घेण्याचं ठरलं आहे प्रदेश काँग्रेसच्या वतीने. याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पेण पनवेल, ठाणे शहर, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ बदलापूर, भिवंडी, ठाणे ग्रामीण, कल्याण ग्रामीण वसई विरार, पालघर ग्रामीण, Mira Bhayandar एवढे सर्व काँग्रेसचे जिल्हा समितीचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, त्या त्या जिल्ह्याचे सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, या सर्व जिल्ह्यांमध्ये असणारे प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी, या सर्व जिल्ह्यांमध्ये असणारे अखिल भारतीय काँग्रेस समितीचे पदाधिकारी व सदस्य, पी सी सी डेलिगेट, अशा प्रकारची संमेलन बैठक, आढावा बैठक घेण्यात येणार आहे. याची सुरुवात एकोणीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता काशिमविरा नाकेवर छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करून पुष्पमाळा त्या ठिकाणी वाहून तिथनं रॅलीने मॅक्सेस मॉल भाईंदर वेस्ट या ठिकाणी त्या ठिक पहिला सभा होईल. ती सभेची सुरुवात साधारणतः साडेदहा अकरा वाजता होईल आणि अकरा ते एक दीडपर्यंत ती सभा चालेल. त्यानंतर मधल्या काळामध्ये एक बेक ब्रेक होईल, लंच ब्रेक, आणि नंतर जिल्हानिहाय त्या त्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, प्रदेशचे पदाधिकारी, त्या जिल्ह्यामध्ये असणारे A I C C, P C सीचे पदाधिकारी, डेलिगेट, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, माजी विधान परिषद, माजी जिल्हा परिषद, जिल्हा परिषदचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, आजी माजी नगरसेवक, असं जिल्हानिहाय बैठक साधारणतः दोनशे तीनशे दोनशे तीनशे जसे जसे ते पदाधिकारी असतील यांची जिल्हानिहाय बैठकाला सुरुवात होईल साधारण दोन वाजता. चार साडेचारच्या दरम्यान आपल्या पत्रकार एक परिषद होईल, आपल्याशी संभाषण होईल. समजा साडेचारला पत्रकार परिषद सुरू झाली तर अर्धा पाऊण तासाची पत्रकार परिषद ती होईल आणि तदनंतर जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांची ती बैठक पुढे चालू राहील. साधारणतः साडेसहा सातपर्यंत ती बैठक पूर्ण करण्याचा आमचा अंदाज आहे. तदनंतर परतीवरती माझ्या घरी चहापाणी होईल. वेळ असेल तर जाता जाता जामा मस्जिद अल शम्सला धावती भेट होईल, अय्यप्पा मंदिर आहे तिथे धावती भेट होईल आणि मुंबई मार्गी ते त्या माध्यमातून ते परत जाणार आहेत. अशा प्रकारची ही बैठक होणार आहे. नानाभाऊ पाटोले प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, Balasaheb Thorat C L P leader, ज्यांना आत्ताच राष्ट्रपती पुरस्कार उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना मिळालेला आहे, त्यांचा त्या ठिकाणी स्वागत आणि सत्कार होईल. पृथ्वीराज चव्हाण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सुशीलकुमार शिंदे साहेबांनाही आम्ही निमंत्रण प्रदेश काँग्रेसच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे माजी मुख्यमंत्री म्हणून. चंद्रकांत हंडोरे ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, राज्यसभेचे सदस्य आणि आपले ते प्रदेशचे कार्यकारी अध्यक्ष पण आहेत, तेही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सभेला संबोधित हे ज्येष्ठ नेते करतील आणि रमेश चेन्नीतलाजी करतील आणि त्या ठिकाणी सर्वांचं मार्गदर्शन होईल. येत्या निवडणुकासाठी विधानसभेची निवडणूकमध्ये महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने कोणती जागा लढवली पाहिजे किंवा आघाडीनं कोणती जागा लढवली पाहिजे आणि कोणती जागा आघाडीच्या कोणत्या घटक पक्षांसाठी देण्यात येईल किंवा काँग्रेसने लढवली पाहिजे याचा आढावा जिल्हानिहाय जी बैठक होईल त्याच्यामध्ये घेण्यात येईल. त्या ठिकाणी त्या त्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, त्या जिल्ह्याच्या नेत्यांचं त्यांचं मनोगत त्या ठिकाणी ऐकण्यात येईल, त्यांना त्यांच्याकडनं विचारपूस करण्यात येईल, जेणेकरून महाविकास आघाडीची जी जागा वाटपचं जी चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये या फीडबॅकचा उपयोग होईल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारला सत्तेतनं बाजू काढण्यासाठी महायु महाविकास आघाडीने ताकदीने त्या ठिकाणी एकजुटीने निवडणूक लढण्यासाठी एक व्यूहरचना जिल्हानिहाय चर्चेमध्ये ती आखण्यात येईल. अशी प्रकारची ही बैठक आहे आणि अशा प्रकारची ही या ठिकाणी चर्चा घडणार आहे. <clears throat> काँग्रेसची प्रक्रिया असते, प्रत्येक वेळी जिल्ह्याची एक पार्लमेंटरी बोर्ड ठरली जाते. अशी चर्चा झाल्यानंतर जिल्हानिहाय इच्छुक उमेदवारांकडनं फॉर्म्स मागवण्यात आलेले आहे ऑलरेडी आणि ही आढाव्यानंतर परत जिल्ह्याची स्क्रीनिंग कमिटी होईल, पार्लमेंटरी स्टेट पार्लमेंटरी बोर्ड होईल आणि <clears throat> केंद्राची जी आमची सेंट्रल इलेक्शन कमिश कमिटी आहे, ज्याचे सदस्य आणि चेअरमन मधुसूदन मिस्त्रीजी आहेत, त्यांचं एक दोन दिवसाची बैठक ऑलरेडी मुंबईमध्ये झालेली आहे. जिल्हानिहाय झाली, इच्छुक उमेदवारांची बैठक झाली. त्या सी ई सीमध्ये सेंट्रल इलेक्शन कमिटी जी आमची असते, स्क्रीनिंग कमिटी असते, त्यांच्याकडे हे सगळं जिल्ह्याची जी इनपुट्स असेल ते तिथपर्यंत देण्यामध्ये उपयोग पडेल <clears throat> आणि जेणेकरून कोणावरतीही कोणत्याही कार्यकर्त्यांवरती किंवा विधानसभेच्या उमेदवारांवरती अन्याय होणार नाही आणि एखादी जागा जिथे काँग्रेसची ताकद आहे आणि ते चुकीने चुकीची इन्फॉर्मेशनमुळे सोडून देण्यात आली अशी प्रकारची जी भावना नेहमी कधी कधी होते ती होणार नाही आणि थेट खालच्या कार्यकर्त्यांचा जो इनपुट आहे ते सी ई सीपर्यंत पोचेल, सेंट्रल इलेक्शन कमिटीपर्यंत पोचेल, सी डब्ल्यू सीपर्यंत पोचेल. या दृष्टिकोनातून आदरणीय रमेश चेन्नीतलाजी, ज्यांची पार्श्वभूमी संघटनेची आहे, ज्यांनी आपल्या जीवनातली सुरुवात एन एस यू आयपासून केली, अखिल भारतीय युथ काँग्रेसचे ते अध्यक्ष राहिले, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये ते जॉईंट सेक्रेटरी म्हणून राहिले, आठ वेळा ते केरलामध्ये आमदार राहिलेत, लीडर ऑफ ऑपोजिशन राहिलेत, ते त्या ठिकाणी गृहमंत्री होते, सी एल पी लीडर होते, सी डब्ल्यू सी मेंबर आहेत. अशा प्रकारचं त्यांचं जीवनातलं जी वाटचाल आहे ती ग्रासरूट लेवलपासून असल्याकारणाने ते महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते भेट घेत आहे. मला वाटते आज कालच आमचे गोंदियामध्ये जे आमचे काँग्रेसचे आमदार होते, भाजपात गेले होते, काल त्यांनी काँग्रेसमध्ये परत प्रवेश केला. तर ते एक दिवस गोंदियामध्ये येतात, परत केरळला जातात, केरळचा केरळचं सी एल पी आहे ते तिथली बैठक करतात, परत दिल्लीला जातात, दिल्लीवरनं परत नागपूरला जातात, नागपूरवरून निघतात सांगलीला जातात, सांगलीहून निघतात साताऱ्याला जातात, साताऱ्याहून परत केरळला जातात, केरळहून निघतात परत मुंबईला जातात. मागील सहा महिन्यापासून त्यांची जी महाराष्ट्राचा निरीक्षक म्हणून त्यांची निवडणूक झालेली नेमणूक झाली तेव्हापासून सातत्याने ते महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्यांशी त्यांची भेटीगाठी, बोलणं, चर्चा अशा प्रकारचं त्यांचे काम करण्याची पद्धत आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसला खूप मोठा खूप मोठी शक्ती ग्रासरूट लेवलपासून मिळत मिळत मिळताना ते दिसते. कारण काँग्रेसच्या कार्यकर्त्याला दिल्लीपर्यंत पोचणं हे कठीण जातो, दिल्लीला कोणी ऐकणारा नसतो अशा प्रकारची भावना असते किंवा मुंबईला प्रत्येक वेळी येणं ते कठीण जातो, म्हणून प्रभारी हे स्वतः त्या ठिकाणी जातात. आता चार सचिव नेमलेत ना अखिल भारतीय काँग्रेस समितीने, त्यांच्यासोबत चार सचिव नेमलेले आहेत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे. एक बी एम संदीप आहेत, एक काझी निजामुद्दीन एक काझी निजामुद्दीन आहे, एक चौधरी साहेब म्हणून आहे आणि हं एक कुणाल चौधरी म्हणून आहे आणि या सगळ्यांना एक व्यंकटेश म्हणून आहेत. म्हणजे एक तेलंगणाचे आहेत, एक दोन कर्नाटका, एक छत्तीसगड,
दोन कर्नाटक,
मध्य प्रदेश,
एक मध्य प्रदेश आणि एक छत्तीसगडचे असे आहेत. आणि प्रत्येकाला चार पाच डिव्हिजनमध्ये सचिवांना तशी वाटणी केलेली आहे. आणि या कोकणाची आता ही आढावा बैठक झाल्यानंतर हे सर्व सचिव जे आहेत आपापल्या रिजन्समध्ये ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि ब्लॉकमध्ये त्या ठिकाणी परत एकदा निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीची पूर्ण तयारी करण्यासाठी, पुनर्नियोजित तयारी करण्यासाठी ते त्या ठिकाणी फिरणार आहेत. म्हणून आमच्यासाठी आणि हा मान Mira Bhayandar जिल्हा काँग्रेस कमिटीला या ठिकाणी मिळाला, या शहराला मिळाला, जेणेकरून दिल्लीचे सर्व नेते आणि महाराष्ट्राचे नेते, it is first time, पहिल्यांदाच की काँग्रेसचे सर्व नेते एक एकत्र येतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, फक्त मीरा भाईंदरमध्ये नाही, कोकणमध्ये नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये. अन्यथा कसं असते ते फक्त प्रदेश अध्यक्ष जातात किंवा विरोधी पक्षनेता जातात, माजी मंत्री जातात, माजी मुख्यमंत्री जातात, सगळे नेते एकत्र येणं ही पहिल्यांदाच अशा प्रकारची मुहूर्त म्हणा, घटना म्हणा, सभा म्हणा, आढावा बैठक म्हणा, ही असं घडत आहे.